महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आणि ही केस एकोणीसशे सत्याहत्तर पासून चालू आहे. त्याच्यामध्ये चार पाच लोक वारले आमचे म्हातारे. आता फक्त आज एक दिवस आहे सात बाऱ्यावर
मग तुम्ही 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 कलेक्टरला वगैरे भेटले नाही का?
भेटले,
नाही, चालू आहे ना आमची कलेक्टर केस चालू आहे ना.
त्याच्यावर इस्टे लावल्यानंतर पस्तीस एकशे छत्तीस मध्ये पूर्ण पट्टा आहे.
ते लाव
आणि याच्या अंडरमध्ये बारा एकर जमीन आहे.
याचे कोण नाव आहे?
ही एक मॅडम म्हणून आहे मुंबईची, अंजली मॅडम म्हणून आहे, त्यांच्या नावावर हॉटेल मेडॉस हॉलिडे. तर यांच्या अंडरमध्ये बारा एकर जमीन ही कोणाकडून घेतलेली हे त्यांना सिद्ध करावा कोर्टामध्ये येऊन, आणि मूळ मालकाची रजिस्ट्री असेल ती दाखवा.
पण सगळ्यात जास्त जमीन यांनी हे केली.
यांनी घेतली
यांच्याकडे बारा एकर आहे यांच्याकडे, आणि इकडे बाजूला एकशे पस्तीस मध्ये हे
हे डुप्लिकेट डुप्लिकेट फेरवर डुप्लिकेट फेरवर त्यांना बारा एकर जमीन घेतली.
हा फेर.
ही ही फेर
आणि मेडाव हॉटेलचं ज्यावेळेस आम्ही छाननी केली बांधकामाची, तर तिथं महानगरपालिकेला एकही पुरावा नाही त्यांचा. ते बांधकाम टोटल चोरून झालेलं आहे.
पैसे देऊन परवानगी घेतली त्यांना, बाकी काही बनवलेले.
हा.
एक एक कोटीचा एक बंगला बन बंगलो बनवलेला आहे त्यांनी एक एकर मध्ये. त्याने एक एकर घेतलेली, ती कोणाकडून घेतली आम्हाला नाही माहिती. मूळ मालकाचं काहीच नाही याच्यामध्ये. या फेर आधारे आणि हा फेर काय कामाचा नाही.
आणि दुस आणि दुसरी गोष्ट, याला सुद्धा नोटीस गेलेली तरी सुद्धा तारखेला हजर होत नाही. याच्या आधारे याला नोटीस गेलेली, पेपरमध्ये दिलेलं आहे, तरी सुद्धा एकोणीस तारखेला हजर होत नाही का? तर याची एक तलाट्याकडं आलं होतं अप्लिकेशन, तिथं फेर बनवा म्हणून.
हा.
ते फेरला मी तिथं अप्लिकेशन दिलेलं आहे, तर तलाट्याने तहसीलमध्ये टाकलेलं होतं मला. मग तहसीलमध्ये काय गेले
तलाठी कोण होता ते तुमच्या तुमच्या कार्यकाळात?
आता आता सध्याच्या काळात
नाही, हे जेव्हा हे
नाही नाही गेल्या
नाही, अगोदर ते तर नाही सांगता येणार.
झाले तेव्हा
आता तलाट्यावर सही, तलाट्याची सहीच नाही याच्यावर.
ते नाही सांगणार, नाही
तुम्ही फेर कॅन्सल करायसाठी काही अर्ज वगैरे केले का?
केलेलं आहे ना, आता आता चालू आहे ना, सत्याहत्तर पासून हेच चालू आहे आपलं.
हेच चालू आहे ना आता. तलाट्याची सहीच नाही आहे, कारण हा फेर जर डुप्लिकेट असला तर तलाट्याची सही कुठून राहील?
फेरच डुप्लिकेट आहे, ज्याच्यावर व्यवहार झाला सगळा. याने की यांना कोणाकडून घेतली त्याचं नाव पण नाहीये, कारण की आम्ही दिलीच नाही तर नाव येईन कुठून.
याच्यावर फक्त काय घेतलं त्यांनी, सिद्दीक वली मोहम्मदनं ही जमीन खरेदी करून घेतली आणि याचं परमिशन काढले.
शासनाला आम्हाला हेच मानणं आहे,
अरे पण सिद्दीक वलीने घेतली तर घेतली कोणाकडून हे तर सिद्ध कर ना.
त्याचं नाव तर पाहिजे फेरमध्ये.
कोणाकडून घेतली हे तर होईल ना का बाबा याच्याकडून घेतलेली आणि मी रजिस्ट्री करून घेतलेली म्हणून, हे तर सांगायला पाहिजे.
शासनाला आम्हाला हेच म्हणणं आहे का जे बेकायदेशीर व्यवहार झालेले, खरेदी खत झालेले, रजिस्टर झालेले आहे, फेर झालेले, ते रद्द करून मूळ मालकाच्या नावावर करण्यात यावं, हीच विनंती आम्हाला शासनाची.
ओके.
पहिल्यापासून चालू.
ये
हा, लक्ष्मण विश्वनाथ खोतकर, मी संजय दगडू खोतकर, हे नामदेव तुकाराम खोतकर, हे रमेश बाबूराव खोतकर, हे नानासाहेब यशवंत खोतकर आणि हे त्यांचे मुलगा अण्णासाहेब यश अं, नामदेव खोतकर.
ये नामदेव तुकाराम खोतकर, हे चार कुठे आहे?
हे चार कुठे आहेत?
या चार जणांच्या
आज तुम्ही इथे इथे आज तुम्ही पत्रकारांना बोलवलेलं आहे
हा
हो.
आणि तुमच्यावर काही अन्याय होत आहे असं तुम्ही सांगितले, पण तुमचं काय काय प्रकरण आहे संपूर्ण सगळं
हा अन्याय होतोय, आम
आता आमचा जो अन्याय असा झालेला आहे की इथालचे जे या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत ते सर्व लोक धडधांडगे लोक आहेत, पैशावाले. आणि आम्ही आतापर्यंत ज्या पोलीस कंप्लेंट केला, पोलिसांना आमची कुठलीही कंप्लेंट तिच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं नाही.
नाकारलेले
दुसरी गोष्ट, आमच्याकडे जो फेर आहे हा फेर दाखवतो तुम्हाला. हा फेर हा एकोणीसशे सदुसष्टचा, याच्यावर रजिस्ट्री नंबर नाही आणि रजिस्ट्री केव्हा झाली त्याची तारीख नाही.
आणि हा फेर बनला याला दिवसच नव्हता, कारण की याच्यावर तारीखच नाही.
दुसरी गोष्ट, या जमिनीला स्टे लागलेला कलेक्टरचा,
बेकायदेशीर व्यवहार करून या फेरवर सगळी खरेदी विक्री केलेली त्यांनी.
कलेक्टरचा स्टे लागलेला असताना लोक आम्हाला मंत्र्याचा याचा त्याचा फोन आल्याच्या नंतर आम्हाला हे दडपशाही करतात आणि इथं येऊ नका म्हणतात.
एकूण किती जमीन आहे?
ही सोळा ही
एकोणावीस एकर एकोणावीस गुंठे आहे ही जमीन. हे एकोणावीस एकर एकोणावीस गुंठ्याचा सात बारा.
जमीन कोणता प्रकार?
हे चार आजोबाचे नाव आहे आमचे. हे नामदेव तुकाराम आज जिवंत आहे.
जमिनीचा प्रकार कोणता? गावठाण आहे?
गावठाण, गाव कामगार मार अडोळा खिदमती इनाम.
नाही, हाडोळा आहे, इनाम,
बरं, हा.
गावाची सेवा केल्याबद्दल दिलेला इनाम
ही जमीन आहे, सेवा केल्याबद्दल आम्हाला इनाम भेटलेलं आहे.
हे केव्हा भेटलं होतं ना?
हे एकोणीसशे त्रेपन्न ला
हे एकोणीसशे त्रेपन्न ला.
बरं.
आणि ही केस एकोणीसशे सत्याहत्तर पासून चालू आहे आमची केस. त्याच्यामध्ये चार पाच लोक वारले आमचे म्हातारे. आता फक्त आज एक जिवंत आहे सात बाऱ्यावर
तुम्ही तुम्ही कलेक्टरला वगैरे भेटले नाही?
भेटले.
नाही, चालू आहे ना आमची कलेक्टरकडे केस चालू आहे ना, ते लावलेला आहे
त्याच्यावर इष्टे लावल्यानंतर त्याचा उल्लंघन करते लोक, त्याला मानितच नाही.
कलेक्टरकडे केस.
मग गरीब लोक कुठे जायचे,
आणि आणि दुसरी गोष्ट, आता हे जी लोक म्हणतात ना यांच्या नावानं कोर्टामध्ये आदेश आलेला आहे, यांना कोर्टानं उडून टाकलेलं आहे, तरी सुद्धा आम्हाला येऊन दादागिरी करतात.
कोणाकडे जायचं? का यांना उडून टाकलेलं आहे तिथून.
कोर्टात असते तेव्हा ज्यांची नावं कमी केलेली तर तुम्ही हा अर्ज मग पुढं लँड रेकॉर्डकडे का नाही दिला?
लँड रेकॉर्ड आमचा केस चालू असताना दिलाच नाही ना तिथं.
आता हा
यांना नोटिसा पाठवल्या, जाहीर पर्यटन दिलं, सगळं काही केलं आम्ही ना. तिथं दोन चार जण तर तारखेला येणारच पण नाही.
तुम्ही तुम्ही पेपरामध्ये जाहीर प्रकटन
जाहीर प्रकटन दिलेलं आहे.
जाहीर पर्यटन दिलं, जाहीर पर्यटन दिलं, नोटिसा दिल्या तरी नाही आले.
तरी आले नाही.
का कशाला येतील ते? काय आहे त्यांच्याकडं? तिसऱ्या माणसाकडून घेतलेली रजिस्ट्री त्यांच्याकडं. मूळ मालकाची दाखवा ना, मूळ मालकाची रजिस्ट्री दाखवता आम्ही हे सोडून देऊ. जे बी लिखापडी असेल मूळ मालकाची.
तुमच्या आता.
पुढची दिशा काय राहणार?
आमची पुढची दिशा हेच आहे का आमची निर्णय लागूपर्यंत इथं कोणी पण पाय ठेवायचा नाही. आम्ही हारलो तुम्ही घ्यायचं, तुम्ही हारले आम्हाला सोडून द्यायचं.
नाही, पण आता हे तुम्ही म्हणता की तो सर्व हॉटेल लोकांचं कब्जा आहे,
पूर्ण मोठाल्याचा आता पूर्ण खालच्या लोकांवर वरचे लोक आम्हाला दबाव घालतात.
नाही, मग तुम्ही पोलीस संरक्षणासाठी तुम्ही अर्ज वगैरे
अर्ज अर्ज केला ना, पण काही ऍक्शनच नाही घेत पोलीसवाले.
केलेलं आहे ना, हे काय तुम्हाला दाखवतो ना,
पण
तुम्ही त्यांच्या वरिष्ठाला भेटले का?
भेटलो आता भेटायचंच आहे ना, दिला आम्ही अर्ज लिहिलेला आहे.
पोलीस कमिशनरला भेटलं?
हे बघा
हा त्यांना पण दिला ना, त्यांची बी कॉपी देतो तुम्हाला मी.
तुम्हाला दोन मिनिटं दाखवतो मी. ती पोलीस आयुक्तालयाची कॉपी.
आता गरीब माणसं आहे ना, कोणाकडे न्याय मागायचा बोला सर. आता आता या हे बी आता कोणत्या किती दिवस राहणार आहे मला सांगा. आता त्यांच्या डोळ्यासमोर तर काही ना काही व्हायला पाहिजे का नाही?
नाही नाही, आज आमची जर ही आमचा इथं जी उदारनिर्वाह चालतो, ही जर जमीन तुम्ही हिसकून घेतली तर आम्ही जायचं कुठं? हा, आणि कोणाकडे दाद मागायची? आम्हाला फक्त एवढंच आहे, सरकारनं आमचं ही विनंती मान्य करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, बस एवढीच आमची विनंती त्यांना.
आणि एक महानगरपालिकेला बी कळवतो मी का या सर्वे नंबर एकशे आठ, एकशे तेहतीस, गट नंबर एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस मध्ये कोणताही परमिशन देऊ नये, हे मला मान्य हे बोलणं आहे त्यांना महानगरपालिकेला.
तसे काही अर्ज फाटे केले का?
केले लिहून ठेवलेले द्यायचे फक्त,
काही इथे काही लोक काही बांधकाम करत आहेत त्या
नाही नाही, बांधकाम चालू आहे ना, पडू तुम्हाला दाखवतो ना, तिकडलं तुम्हाला न्यायचंय तिकडं.
ते तिकडे बी न्यायचं ना तुम्हाला.
तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
त्या संदर्भात ते आम्ही बंद केलेले.
नाही, त्या संदर्भात आम्ही बंद करून टाकलं तरी सुद्धा आम्हाला ते
इस्टे लावल्यानंतर त्याचा उल्लंघन नाही होऊ म्हणून
तुम्हाला स्टे लावल्यानंतर पोलिसांनी काही मदत केली?
काहीच नाही केली, काहीच नाही केली,
नाही, काहीच नाही केली.
कोणीच मदत करत नाही.
काहीच केली नाही.
किती काय अर्ज करा, काही करा, कोणी लक्ष देत नाही, येत नाही. हा? आमची जागा असून आम्ही
नाही नाही, आम्ही कुठपर्यंत पुरणार यांना? पैशावाले असल्याच्या नंतर आमचे
चोरच लुटून खाऊ लागले.
मग
रोज मजुरी करून खाणारे लोक यांना कुठपर्यंत पुरणार आम्ही? हा? आम्ही आज सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळचा आम्हाला प्रश्न पडतो. तर पैशावाल्या बरोबर आम्ही काय झगडणार आहे का? मला सांगा ना. आमचा निर्णय फक्त एवढाच करावा का आमचा निर्णय आमच्या हिताचा द्यावा, बस एवढंच आमचं सांगणं आहे राज्य सरकारला.
बस
बस एवढीच मेहरबानी होईल आमच्यावर.
आम्ही कायद्यानं चालू आहे, कायद्यानं करू लागलो.
नाही तर मग आम्हाला एक शेवटी पर्याय राहील, आम्ही कलेक्टर समोर बसू आणि अग्निदहन करून टाकू, बस याच्याशिवाय आमच्या पुढे पर्याय उरलेला नाही.
आणि याचं जे जे याच आमच्या कोणाच्या बी केसाला धक्का लागला तर याचे जिम्मेदार हेच राहणार, जे बी बसलेले ते.
कोणी लक्ष देतच नाही ना. किती अर्ज करा, काही करा, तरी येत नाही, बोलत नाही. तुमचं काय आहे काय नाही, हा कशाबद्दल मग हे आमचं स- सगळं कागदपत्र आमचे स्वतःजवळ आहे. हा.
ते सांगते आता जे चालू सातबाऱ्यावर नाव आहे, अहो चालू सातबाऱ्यावर नाव पण आम्ही जमीन विकलेली नाही, आम्ही तुम्हाला जीव तोडून सांगतो ना, चालू सातबाऱ्यावर नाव आहे तर आमचं आम्हाला त्या चालू सातबाऱ्याच्या नावाची घेणं काय?
मग घेतली कोणाकोण, मग घेतली कोणाकोण तुम्ही?
आम्ही जमीन विकलेलीच नाहीये. आम्हाला तुम्ही एक काम करा, आमच्या नावाने आमच्या वडलं जो पारधी जे आहे तुम्हाला घेतलेली आहे म्हणतात ना, तर ते दाखवा ना ही रजिस्ट्री झालेली बाबा, ही जमीन इनामी जमीन आहे, हिचं परमिशन काढलं, हिचं परमिशन काढल्यानंतर हिचे भरणा पावती आहे, हिच्या अगोदर इशारा पावती करावं लागते, हे सगळं दाखवा, आम्ही सोडून देतो.
हे अलॉटमेंट लेटर आहे, हे आमच्या नावावर झालेलं.
आम्ही संरक्षण नाही करणार तर कोण करणार आणखी?
याच्यावर आता कोण कोणाचे नाव?
आता आता सध्याच्या काळात नाव जे तुम्हाला सांगतो, प्रफुल्ल पटेल जैन, प्रफुल्ल ब्रह्माच्या आणि त्याची बायको वर्षा जैन आणि इकडं हा सर्जेराव भुजंग.
बर्माच्या सर्जेराव भुजंगे,
राहणार कोणाचे आहे?
आता हे दोन्ही
सर्जेराव भुजंग मुंबईचा आहे, ठाणे, आणि हे दोघं सम समतानगरचे आहे, जैन.
तुम्ही मागासवर्गीय कुटुंबातून येतात.
त्यांचं काही नसतं ते.
मागासवर्गीय कुटुंबाला एस सी आहे आम्ही, दलित मार म्हणूनच आम्हाला इनाम भेटलेली जमीन.
मागासवर्गीय म्हणजे आम्ही एस सी
आता हे निजामात काळामध्ये भेटले.
हा,
हा
हा नाही जमत आमचं आजच्या सांगितलं नाव पहिले.
हे म्हाताऱ्यानं काम केले ना, ढोरफाडी, त्यांची सेवा करण्याबद्दल त्यांना भेटलेली जमीन आहे ती. त्याच्यामध्ये लोकांचे डोळे, पैसेवाले धन दांडग्याचे.
ओरिजिनल कागद आहे ना आमच्याकडे, काही खोटं खोटं बोलायचंय आम्हाला मग.
तुमचं नाव सांगा.
संजय दगडूजी खोतकर.
आजिमच्या नावाची रजिस्ट्री आणि ही रजिस्ट्री दोन एकर दहा गुंठेची असताना आमची जमीन ही चार एकर आहे. या चार एकरवर अब्दुल सलीमनं ताबा केलेला आहे. आज मी तुम्हाला दाखवतो, सातबाऱ्यावरती चार एकर घेतलेली आणि रजिस्ट्री तिची दोन एकर दहा गुंठे. याचं परमिशन वगैरे काही नाही. याचा गट नंबर एकशे तेहतीस आहे.
हा गट नंबर आहे एकशे तेहतीस आहे, सर्वे नंबर एकशे आठ मधलाच भाग आहे आणि एकोणावीस एकर एकोणावीस गुंठे मधलाच भाग आहे हा.
आणि आज पण सातबाऱ्यावर तुम्हाला उर्वरित उर्वरित जो दाखवतो ना सातबाऱ्यावर, हे महाराडोळा जमीन दाखवते आजच्या सातबाऱ्यावर. तरी सुद्धा हे लोक प्रत्येक गोष्टीला डावलून आणि आमच्या जमिनीवर कब्जा करत राहतात.
गुंडे आणतात, हे आणतात, आम्हाला धमक्या देतात, बाया माणसं राहतात तिथं बसलेले, मारकुटीचे शिव्या गाड्या करून जातात. आता आमच्याकडनं कोणीच नाही आहे, तर आम्ही करावं काय?
नाही नाही आम्ही तुम्हाला एकच एकच सांगतो का बाबा, आम्हाला आमची हक्क राहू द्या.
कोणाकडे भीक मागायची, कोणाकडे जायचं?
आम्ही कुणाला हक्क मागत नाहीत, आम्ही आमचाच मागतो आणि त्या हक्कासाठी आम्हाला काहीतरी मदत करावी ही आम्हाला राज्य सरकारना विनंती करून.
आम्ही आमच्या हक्कासाठीच लढू लागलो. आम्ही कोणासाठी आम्हाला घेणे देणं नाही कोणाचं, आणि कोणाचं पाहिजे पण नाही आम्हाला. आम्ही आमच्यासाठी आम्ही लढू.
किती वर्षापासून तुमची जमीन आहे? कशी आहे?
या इकडं.
इकडून उभा राहा ना भाऊ, आता उभा राहा ना.